राज्याच्या मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपतर्फे येत्या बावीस जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. इच्छुक रक्तदात्यांनी अधिकाधिक संख्येने रक्तदान करण्याचे आवाहन प्रदेशाध्यक्ष RavindraChavan यांनी केले. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष, कल्याण शहर भाजप आणि माजी शहर अध्यक्ष वरुण पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित आरोग्य शिबिरात ते बोलत होते. पावसाळ्याच्या काळामध्ये रक्ताचा भासणारा तुटवडा पाहता महाराष्ट्रातील रक्तदात्यांनी आणि भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये अधिकाधिक संख्येने रक्तदान करून सामाजिक भान जपण्याचे आवाहन भाजपच्या प्रदेशाध्यक्ष RavindraChavan यांनी केले.
सगळ्यात आधी आपल्या सगळ्यांच्या वतीने सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय DevendraFadnavis साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खरं मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून कल्याण पश्चिममध्ये वरुण पाटील आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सगळ्या सहकार्याने या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी या सगळ्या आरोग्याच्या काउंटरवर भेट दिल्यानंतर असं लक्षात आलं की या एकोणसाठ प्रकारच्या आजारांवर उपचार होणारे काउंटर या ठिकाणी आहेत आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असलेल्या जनतेला या ठिकाणी मोफत उपचार मिळणार. म्हणजे कोणाला सर्जरी करायची असली तरी त्याचीही व्यवस्था या ठिकाणी आहे. म्हणून आरोग्याच्या क्षेत्रामध्ये ज्या अडचणी आहेत, लोकांना दुविधा आहेत, त्यांना पैशाची अडचण असेल, त्यांना मोफत त्यांच्या आजारावर उपचार मिळावा याच्यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष हे काम करत असते.
आपल्याला सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचा बावीस तारखेला वाढदिवस आहे. सेवा ही संघटन या माध्यमातून सर्व भागांमध्ये पूर्ण सप्ताहभर वेगवेगळ्या पद्धतीने समाजोपयोगी कार्यक्रम हे सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होत आहेत. आज कल्याण पश्चिम या भागामध्ये आरोग्याचं शिबिर हे घेण्यात आलेलं आहे आणि बावीस तारखेला प्रत्येक मंडलामध्ये रक्तदान शिबिरही आयोजित करून आदरणीय देवेंद्रजींना शुभेच्छा देण्याचं काम हे सर्व कार्यकर्ते करणार आहेत. मी सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व रक्तदात्यांना सुद्धा विनंती करतो की आपण जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे की पावसाच्या वेळेला रक्ताचा तुटवडा असतो, त्यामुळे या दिवशी रक्तदान करून आपण रक्तदाता म्हणून आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे गरजू आहेत त्या गरजूंना याचा फार मोठा लाभ होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जणांनी रक्तदान करावं. धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.